मित्रांनो, चाकू घेऊन दहशत पसरविणाऱ्या दोन्ही भावांना बडनेरा पोलिसांनी अटक करून त्यांच्या ताब्यातून दोन चाकू जप्त केले. अनिकेत उर्फ अंत्या नामदेवराव गणवीर आणि विकास उर्फ विक्की नामदेवराव गणवीर अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. मित्रांनो, बडनेरा पोलीस मंगळवारी मध्यरात्री गस्तीवर असताना रेल्वे स्टेशन परिसरात अनिकेत उर्फ अंत्या चाकू घेऊन लोकात दहशत पसरवित असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तेव्हा लगेच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि अंत्याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळील चाकू जप्त केला. मित्रांनो, त्यानंतर मिलचाळ परिसरात त्याचा भाऊ दहशत पसरवित असल्याचे माहीत पडताच पोलिसांनी त्याला सुद्धा ताब्यात घेऊन चाकू जप्त केला. त्यानंतर दोघांना अटक करून गुन्हा दाखल केला. या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण, प्रफुल्ल गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप हिवाडे, पोलीस कर्मचारी प्रमोद गुडदे, रोशन निसंग, शैलेश सिंग ठाकूर, महेंद्र वलके, मेघश्याम नकाशे व तसेच वचन पंडित यांचा समावेश होता. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.